आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
0 ते 20 पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळेवरती सेवानिवृत्त कंत्राटी भरतीचा निर्णय रद्द करावा, तसेच शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा त्वरित राबवण्यात यावा, या मागणीसाठी लक्षगणिक उपोषण करण्यात आले. या उपोषणात RPI Nandgaon यांनी उपोषणात सक्रिय सहभाग घेतला. नांदगाव तहसील कार्यालयाजवळ हे उपोषण करण्यात आले असून या उपोषणास प्रभारी गट शिक्षण अधिकारी प्रमोद चिंचोले यांनी भेट देऊन उपोषणार्थींच्या मागण्यांचे निवेदन स्वीकारले. शासनाने शिक्षक दिनी जो निर्णय घेतला तो अत्यंत वेदनादायी आहे. त्यात RTE निर्णयाची पायमल्ली होणे, पोर्टल मार्फत भरती चालू असताना त्याची पायमल्ली होत आहे. तसेच काही विषय न्यायप्रविष्ट आहेत, त्यावर निर्णय येईपर्यंत इतर सेवानिवृत्त शिक्षकांची भरती करू नये. हजारो D.Ed., B.Ed. धारकांना भरती प्रक्रियेत सामील करावे. पवित्र पोर्टलला नोंदणी केलेल्या धारकांची सहानुभूतीपूर्वक विचार करावा. कंत्राटी भरती करू नये. शासनाने घेतलेला निर्णय रद्द करावा, अशी मागणी या दरम्यान करण्यात आली आहे. या निवेदनावरती RPIचे अध्यक्ष महावीर जाधव, ज्योती गायकवाड, गीतांजली निकम, प्राजक्ता खैरनार यांच्या सह्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने, नांदगाव.
नमस्कार, मी ज्योती महेश सुरसे, एक पवित्र पोर्टलला नोंदणी केलेली पात्रता योग्य अभियोग्यताधारक. या ठिकाणी आज आम्ही 5 सप्टेंबर 2024 रोजी जो GR निघाला आहे कंत्राटी शिक्षक भरतीचा, तो रद्द व्हावा यासाठी एक लाक्षणीय उपोषण रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया यांच्यातर्फे आयोजित केलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही पवित्र पोर्टलला नोंदणी केलेले जवळपास 2 लाख विद्यार्थी असताना हा GR काढून आमच्यावर सर्वात मोठ्या प्रमाणात अन्याय केला. म्हणून आम्ही शासनाला विनंती करतो की हा GR त्वरित रद्द करून पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरतीचा 15,000चा दुसरा टप्पा त्वरित पूर्ण करावा. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमासोबत BA, MA English पात्रता असणाऱ्या विद्यार्थ्यांना सेमी इंग्रजीची पात्रता देऊन आम्हाला सुद्धा सेमीला प्राधान्य देण्यात यावे. तसेच पवित्र पोर्टलला एक परीक्षा एक बिंदू या प्रचलित धोरणानुसार पहिल्या टप्प्यात ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे, तसेच मुलाखत यादीत ज्या विद्यार्थ्यांना संधी मिळाली आहे, अशा विद्यार्थ्यांना बाद करून नवीन विद्यार्थ्यांना संधी द्यावी, जेणेकरून बेरोजगारीची झळ आम्हाला बसणार नाही आणि आम्हाला आमच्या
5 सप्टेंबर हा शिक्षक दिन हा दिवस असतो आणि ह्या दिवशी, इतक्या चांगल्या दिवशी, शिक्षक दिनाच्या दिवशी ह्या सरकारने जो निर्णय घेतला कंत्राटी भरतीचा, आणि त्या निर्णयाला आमचा विरोध आहे, कारण की जे विद्यार्थी D.Ed. B.Ed. होऊन CETच्या परीक्षा वगैरे देऊन आज भरपूर बेरोजगार मुलं पडलेले आहे, त्यांच्या नोकरीसाठी त्यांची तानाताण चालू आहे आणि त्यामध्ये ह्या सरकारने हा निर्णय घेऊन त्यांच्यावर खूप मोठा अन्याय केला आहे. त्याच्यामुळं जो GR त्यांनी काढलेला आहे 5 सप्टेंबरचा कंत्राटी भरतीचा, तर तो GR त्यांनी रद्द करावा. यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून रामदास आठवले साहेब आणि प्रकाशजी लोंढे साहेब यांच्या आदेशाने आज आम्ही ह्या महिलांसाठी जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आज आम्ही इथं लाक्षणिक उपोषण करत आहे. तर आमची सरकारला विनंती आहे का तुम्ही हा GR रद्द करावा आणि ह्या ज्या महिला आहे त्यांना त्वरित लवकर पात्र म्हणून नोकरीवर रुजू करावा.
केलं सुरू.
ओके.
आज या महिला शिक्षकांसोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महावीर भाऊ यांनी जे लाक्षणिक उपोषण केले, त्यांनी ज्या मागण्या निवेदनात दिले त्या आम्ही सरकारपर्यंत पोहोचून त्यांना.